नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असते. कोकण लोकसभा क्षेत्रातील कोकणवासियांना खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणातल्या प्रवासासाठी मोफत बस सेवा देण्यात आली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून एकूण 785 ST buses मोफत करून दिल्याची माहिती आहे. शहराच्या चौकाचौकातून या बसेस संध्याकाळी मार्गस्थ करण्यात आल्या. याकरिता 2 आठवडे आधीपासून बसेसचे बुकिंग सुरू करण्यात आले होते. कल्याण शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख निलेश शिंदे तसेच विधानसभा समन्वयक प्रशांत काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात या सर्व नागरिकांची माहिती घेऊन त्यांना निलेश शिंदे व प्रशांत काळे यांच्या कार्यालयातून बसेसचे बुकिंग देण्यात आले. गुरुवारी कल्याण पूर्व काटेमानिवली ड प्रभाग क्षेत्र येथून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्यातून ST buses Konkan तसेच पश्चिम महाराष्ट्राकडे रवाना केल्या. यावेळी असंख्य शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून याही वर्षी मोठ्या प्रमाणावर ST बसगाड्या कोकणात रवाना झाल्या. ही अभिमानाची बाब असून जनतेच्या मनात त्यांचं व मुख्यमंत्र्यांबद्दलचं नेहमीच आदराचे स्थान असंच कायम असेल, अशी भावना शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा निलेश शिंदे व विधानसभा समन्वयक प्रशांत काळे यांनी व्यक्त केले आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो, परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. कोकणवासियांचं हे श्रद्धेचा सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं, परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची सोय करत असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये 785 बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. अगदी महाड पोलादपूर पासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूर पर्यंत बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभेसाठी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील गणेश भक्तांना त्यांना गावी जावं या दृष्टिकोनातून साहेबांनी मोफत बस सेवा त्या ठिकाणी केलेली आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
सर्व गणेश भक्तांनी आपल्या गावी सुखरूप जावं. आज ST महामंडळाचा संप होता, म्हणजे 2 दिवसापासून संप चालू आहे, तरी देखील माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या बसची सोय करण्यात आलेली आहे. सर्वांनी या गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करावा हीच या ठिकाणी विनंती करतो आणि आपण सुखरूप जावं अशी या ठिकाणी विनंती.
खूप आनंद होतो. मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे तसेच काळेसाहेब आणि शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या जे बसचे अरेंजमेंट केलं, जे नियोजन केलं, ते चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि आम्हा कोकणवासियांना सुलभ घरी घेऊन जाण्यासाठी त्यांनी जे नियोजन केलं त्यास तोड नाहीये आणि आम्ही कोकणवासी त्यांच्या सोबत आहोत आणि सदैव त्यांच्या सोबत राहणार.
दुसरं माझं वर्ष आहे असं तरी काही केले कार्यक्रमाचं, असं दरवर्षी असं झालं पाहिजे आणि अशी दादा चांगल्या शुभेच्छा देतो आणि आम्हाला दरवर्षी असं कोकणासाठी गाड्या सोडल्या पाहिजे.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.